नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, अर्धापूर शहर Bhagyashesh warta या ठिकाणी यूट्यूब चॅनलमधून आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर शहरातील बऱ्याच दिवसापासून अतिक्रमणासाठी जो वाद चालत होता, आज तो वाद नगरपंचायतच्या मार्फतमध्ये आज मिटवण्यात आलेला आहे. जी जागा आहे त्या ठिकाणी सील करण्यात येत आहे, आपण पाहू शकता. या ठिकाणी सील करते वेळेस नगरपंचायतचे कर्मचारी, मुख्याधिकारी, तलाठी, पूर्णतः पोलीस प्रशासन. अर्धापूर तलावातील हा प्रश्न होता, बऱ्याच दिवसापासून प्रलंबित होता. असेच अतिक्रमण अर्धापूर शहरामध्ये आहेत. सामाजिक कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये लढा देत आहेत. ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे ते अतिक्रमण उठवण्यात यावेत म्हणून. हे युनानी दवाखान्याच्या बाजूचं अतिक्रमण होतं अर्धापूर शहरातील, पाहू शकता आपण. आपल्यासोबत आहेत अर्धापूर नगरपंचायतचे मुख्याधिकारी फडसे सर व तसेच जोगदंड सर. आपण जाणून घेऊ यांच्याकडून आजची प्रक्रिया जी करण्यात आलेली, कशा पद्धतीने आलेली, कुठं कोणत्या प्रकारातून हे जे आज जे सील ठोकण्यात आलेलं आहे. सर, काय सांगू इच्छिता आपण?
अर्धापूर नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये युनानी दवाखान्याच्या शेजारी रस्त्यालगत अतिक्रमण करण्यात आलेलं आहे. या अतिक्रमण संदर्भाने नोटीस वगैरे नगरपंचायतीकडून दिल्यानंतर आज आम्ही अतिक्रमण सील करून प्रकरण न्यायालयात प्रविष्ट असल्यामुळे अतिक्रमण निष्कासित करण्याऐवजी सील केलं. काल या प्रकरणामध्ये 2 आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोलीस स्टेशन अर्धापूर येथं. पुढं न्यायालयाच्या निर्णयानंतर याबद्दल कारवाई केली जाईल.
आणखी अन्य अर्धापूर शहरामधले ज्या अतिक्रमणाचे मुद्दे आहेत त्या त्या ठिकाणी आपण काय आयोजन केलेलं आहे?
शासनाच्या निर्देशानुसार जे 2011 पूर्वीचे रहिवासी अतिक्रमण आहेत त्यांना नियमानुकूल करण्याचा प्रस्ताव शासनाला सादर करण्यात येणार आहे आणि जे काही व्यावसायिक अतिक्रमण आहेत त्यामध्ये प्रकरण परत्वे न्यायालयीन निर्णयाच्या अधीन राहून कार्यवाही करण्यात येणार आहे. त्यामुळं शहरातील सर्व नागरिकांना विनंती आहे की शासनाच्या मालकीच्या जागेवर किंवा नगरपंचायतीच्या जागेवरती अतिक्रमण करून स्वतःचं नुकसान करून घेऊ नका, ज्यामुळे अतिक्रमणचा दंड आणि गुन्हा दाखल करण्याची प्रक्रियासुद्धा केली जाणार आहे आपल्याकडे.
धन्यवाद सर. आपण पाहून घेतलं की या ठिकाणी खूप चांगल्या प्रकारे कायद्यानुसार जे कोर्टामध्ये जे प्रकरण चालू आहे त्या ठिकाणी न पाडता ह्या ठिकाणी सील करण्यात आलेलं आहे आणि दोन जे गुन्हेगार आहेत त्यांच्यावर सुद्धा कार्यवाही करण्यात आलेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.